नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण हिरव्या टोमॅटोची चटणी कशी बनवायची ते आपण या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर या टोमॅटोच्या चटणीला ठेचा असे पण म्हणतात. तर या थंडीच्या दिवसामध्ये बाजारमध्ये हिरवे टोमॅटो भरपूर प्रमाणात मिळतात. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा तरी हिरव्या टोमॅटोचा ठेचा किंवा चटणी एकदा तरी करून बघा, एकदम चवीला भारी लागतो, एकदम झणझणीत आणि चटपटीत हा आणि एकदम वेगळ्या चवीची ही हिरव्या टोमॅटोची चटणी केलेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने एकदा तरी टोमॅटोची चटणी करून पहा, चवीला खूपच छान लागते. तर तुम्हाला माझ्या रेसिपी जर बघायला आवडत असतील तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हिरवे टोमॅटो घेतलेले आहेत आणि त्याचसोबत इथे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर या टोमॅटोला आपल्याला छान बारीक चिरून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने हे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. तर तुम्हाला कोणत्याही साईजमध्ये, लांब आकारमध्ये किंवा गोल आकारमध्ये तुम्ही कशाही पद्धतीमध्ये हे टोमॅटो कट करून घेऊ शकता. तर इथे मी सगळेच अशा पद्धतीने हे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. तर या कच्च्या टोमॅटोला आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसवर लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि त्या तव्याला छान तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावून आपण जे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत ते टोमॅटो आपल्याला या तव्यावरती घालून घ्यायचे आहेत आणि छान आपल्याला या टोमॅटोला छान भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने आलटीपलटी करून हे कच्चे टोमॅटो आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. हे टोमॅटो भाजून घेतल्यामुळे एकदम चवीला चटणी छान लागते, म्हणून मस्त याला तेल घालून आपल्याला छान हे टोमॅटो परतवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण मंद गॅसवर आपण एक 2 ते 3 मिनिटं हे टोमॅटो छान आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. तर इथे एक 2 ते 3 मिनिटांमध्ये आपले छान टोमॅटो भाजले गेले आहेत. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर त्याच तव्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची भाजून घ्यायचं आहे. तर या मिरच्याला आपल्याला छान डाग येईपर्यंत किंवा डाग पडेपर्यंत आपल्याला हे मिरच्या छान खमंग भाजून घ्यायचं आहेत. तर इथे मी तेल घालण्याच्या अगोदर थोडे मिरच्या भाजून घेतलेले आहेत. नंतर याच्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे आणि छान डाग पडेपर्यंत आपल्याला या तेलामध्ये ही मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये लसणीच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत आणि एक अर्धी वाटी शेंगदाणे घालून घेतलेला आहे. 1 चमचा जिरे घालून छान आपल्याला याच्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. तर हे शेंगदाणे पण आपण या मिरच्यामध्ये छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर बघितलात तुम्ही, मस्त आपले या मिरच्याला पण छान डाग पडलेले आहेत आणि शेंगदाणे पण छान खमंग भाजले गेलेले आहेत. नंतर याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे आपले छान मिरच्या शेंगदाणे एकदम छान भाजले गेलेले आहेत.
तर हे मिरची आणि शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आपल्याला थंड करण्यासाठी बाजूला काढून ठेवायचं आहे.
तर इथे 5 ते 10 मिनिटांमध्ये हिरवी मिरची, टोमॅटो आणि शेंगदाणे थंड झालेले आहेत. तर आपण हे थंड झालेले सगळे जिन्नस आपल्याला या खलबत्त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि छान आपल्याला याला जाडसर कुटून घ्यायचं आहे. तर तुम्ही तुमच्याकडे खलबत्त्यात कुटायला टाईम नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ही चटणी जाडसर कुटून घेतलात तरी पण चालेल. पण खलबत्त्यामध्ये कुटलेली चटणीला चव एकदमच भारी येते, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही खलबत्त्यामध्ये चटणी कुटून घ्या, खूप छान चटणी लागते ही. तर इथे मी शेंगदाणे, टोमॅटो आणि हिरवी मिरची छान जाडसर वाटून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे चटणी वाटून घ्यायचं आहे. नंतर या चटणीमध्ये आपल्याला बारीक कारळ्याचं कूट घालून घ्यायचं आहे. तर इथे मी 1-2 चमचे बारीक कारळ्याचं कूट घालून घेतलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून आणखीन थोडं याला छान मिक्स होईपर्यंत आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपली मस्त टोमॅटोची चटणी म्हणून तयार झाली आहे. तर आपल्याला याला छान एक तडका बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायचं आहे. मोहरी छान तडतडायला लागली की त्याच्यामध्ये जिरं घालून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये 2 सुक्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या घालून छान परतवून घेऊया. नंतर यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं घालून घ्यायचे आहेत. कढीपत्ता, हिरवी मिरची छान परतल्यानंतर आपल्याला हा तडका जे आपण हिरव्या टोमॅटोचा ठेचा केलेला आहे किंवा चटणी केलेली आहे त्यावरती घालून घ्यायचा आहे. हा तडका आपल्याला या हिरव्या टोमॅटोमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर इथे मस्त आपला हा हिरव्या टोमॅटोचा ठेचा किंवा हिरव्या टोमॅटोची चटणी बनवून आपली तयार झालेली आहे. इथे जो आपण हिरव्या टोमॅटोची चटणीवर आपण ती तडका करून घातला, ते नाही घातलं तरी पण ही चटणी एकदम चवीला छान लागते. तर इथे आपली मस्त झणझणीत आणि चटपटीत आपल्या हिरव्या टोमॅटोची चटणी तयार आहे. तर ही चटणी चपातीसोबत किंवा रोटीसोबत एकदम चवीला भारी लागते. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर स्वामी प्रसाद किचन या चॅनलला तुम्ही एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. धन्यवाद.